नमस्कार, मी Aarya. तर आज मी आपल्या सर्वांसमोर सादर करणार आहे एक कविता. कवितेचं नाव आहे एक गाव. कवी आहेत अभी मुंडे. तर आता सर्वांना आपापलं गाव आठवतंय, गावातली ग्रामपंचायत आठवते जिथं माणसं असतात आणि जिवंत माणसं असतात. वड आठवतंय, पार आठवतंय, मसनवटा आठवतंय, आडवीर आठवते, शेत आठवतंय, सगळं आठवतंय. बर, आता हेच गाव उलट झालं तर ते कसं दिसल हे एक आजोबा आपल्या नातवाला सांगतात. आता थोड्या वेळासाठी मी आजोबा आणि तुम्ही नातू. दूर तिकडं डोंगरा पल्याड एक गाव होतं. दूर तिकडं डोंगरा पल्याड एक गाव होतं आणि त्या गावाला बी म्हायाच गावाचं नाव होतं. महादेवाचं मंदिर होतं त्या बी गावात. पर पिंड दारात नंदी गाभाऱ्यात. अर म्हणले हे काय, खाली डोकं वर पाय, हळद कुंकू लिंगावरून पंचामृत शिंगावर. गावकऱ्यांचं हे वागणं मला काय पटलं नाही. चला एवढा अपमान देवाचा एक बी घर पेटलं नाही. घेतलं बाहेर दर्शन, मग केली पाठ देवाला. महादेवायना मग म्हणत म्हणत शिव्या घातल्या गावाला. मंदिराच्या दारातून एक पायवाटीचं वळण दिसलं. म्हणलं बघू तरी आत जाऊन गाव नेमकं आहे तरी कसलं. पुढं पुढं चालत गेलो तर तेच वडाचं झाड लागलं. पर ते उजव्या नाही, ते डाव्या हातामुळे लागलं. झाडाखाल्या देवळात तोच मल्हारी मार्तंड होता. पर दानपेटीत पैक टाकल्यास शंभर रुपये दंड होता. म्हणलं दंडच करायचा होता तर दानपेटीचं काम काय हाय ना. म्हणलं दंड करायचाच होता तर दानपेटीचं काम काय. पण तेव्हा समजलं आपण फक्त चिठ्ठी लिहायची, दान द्यायचं काम देवाचं आहे. एक शिरलू एकदाचा गावात, मग तोच पिपळाचा पार लागला. शेतकरी होते थाटात, पण पाणी घेऊन सावकाराला. अर म्हणलं त्याच्या आईला हे काय तर आजोबाच आहे. आमच्या गावात सावकारामुळे उभं राहायची कुणाची टाप नाही. नजर माझी स्थिर झाली जेव्हा पारावरल्या मारुतीवर डोळं थांबलं. नजर माझी स्थिर झाली जेव्हा पारावरल्या मारुतीवर डोळं थांबलं. हेच काय ते मंदिर वाटलं जे होतं जरा नीट बनलं. हनुमंतरांना बघताच काय तो जीवात जीव आला आणि लगेच तक्रार केली. शिवलिंगासोबत अनर्थ झाला. महादेवासनी, अहो महादेवासनी महादेवासनी उघड्यावर ठेवून नंदीचा गाभाऱ्यात थाट आहे. तेव्हा तो बाजूचा माकड तोंडा म्हणतोय कसा, महादेवाचीच इच्छा असावी, शेवटी नंदीवरच जगाचं पोट आहे. पुढं पुढं चालत गेलो तो चिराबंदी वाडा लागला. वाडा अगदी तोच हो, आमच्या घराजवळल्या आडा बसला. आमच्या गावातल्या वाड्यात की नाही भूतटचं सावट आहे आणि ह्या गावातल्या वाड्यातून बी की नाही कोणीतरी डोकत होत.
सांज होऊन गेली होती, माझ्या जीवाचं पाणी झालं. सांज होऊन गेली होती, माझ्या जीवाचं पाणी झालं. आमच्या वाड्यात गेलेलं कोणी फिरून वापस नव्हतं आलं. तेवढ्यात एक आवाज आला, तेवढ्यात एक आवाज आला, भिवू नकोस आत ये, भिवू नकोस आत ये. एवढीच भीती वाटते ना व, गायत्री मंत्र गाते. इच्छा नव्हती, इच्छा नव्हती मध्ये जायची, पण पाय तिकडं चालू लागली. किर्र शांत रात्र होती, मध्ये मृदुंग बोलू लागली. इच्छा नव्हती, इच्छा नव्हती तिकडे जायची, पण पाय तिकडे चालू लागली. किर्र शांत रात्र होती, मध्ये मृदुंग बोलू लागली. काळा कुठं तरी देखना असा कोणतरी एकलाच मोर नाचतोय. मला आवाज तर येतोय, पण हा मृदुंग कुठं वाजतोय? तवा तो नाचणारा काळ्या म्हणतोय कसा, दूर तिकडं कोण्या गावी कोणतर माझी सोय काढते, दूर तिकडं कोण्या गावी कोणतर माझी सोय काढते, आणि दिवसाचं शिन घालवाया कोणतरी ज्ञानबा तुकाराम जोडते. म्हणलं इठ्ठला इठ्ठला माफ कर रे याला, हा सौतालाच इठ्ठल समजायलाय. म्हणलं इठ्ठला इठ्ठला माफ कर रे याला, हा सौतालाच इठ्ठल समजायलाय. आणि माझ्या इठ्ठलाचं नाव घेता परत मृदुंग वाजायला. तेवढ्यात तर पारावरल्या माकड तोंड्याला आठवतं ना, पारावरल्या माकड तोंड्या, त्यानं या नाचणाऱ्या काळ्याला पांडू म्हणून हाक दिली. आलो र हनम्या म्हणून याला बी नाचण्यातून जाग आली. घेतला दोघांनी बी निरोप माझा आणि गेली ती शेताकडे निघून. दोन पावलं चालली आणि हसून गेली माझ्याकडे बघून. म्हणलं या गावापरीत आपलं गाव बरं आहे, हाय ना. म्हणलं म्हणलं या गावापरीत आपलं गाव बरं हाय, इथं कोणाला कोणाचा मेळ नाही आणि सगळं देव देवाला येणार. रात्र दाटून आली होती, गारठून आलं होतं. तेवढ्यात वाटत समसान आलं. माझं ठोकच थांबू लागलं. ओम ओम नम शिवाय म्हणत समशानाच्या आत शिरलो. ओम नम शिवाय म्हणत मी समशानाच्या आत शिरलो आणि त्या समशानाच्या शांतीत मीच तेवढा मारायचा उरलो. तिथल्याच एका वट्ट्यावर एक जटा पिळाला बाबा होता. तिथल्याच एका वट्ट्यावर एक जटा पिळाला बाबा होता. डोळे मिटून निश्चित एकाच पायावर उभा होता. बेल माहितीये ना, बेल माहितीये ना, बेलाच्याच पाना मधल्या पानागत त्याच्या कपाळावर जखम होती. म्हणलं बाबा जरा अघोरीच दिसतोय म्हणून जवळ जाण्यात जोखीम होती. पण लांब दाढी दाट मिशा मुद्रा त्याची शांत वाटली. पण दाम ला, लांब दाढी दाट मिशा मुद्रा त्याची शांत वाटली, पण गळा कोणतरी दाबल्यागत निळाय म्हणून जराशी भ्रांत वाटली. म्हणलं यालाच सांगाव गावच्या महादेवाची काय गत आहे. म्हणलं यालाच सांगाव गावच्या महादेवाची काय गत आहे, म्हणून तो एवढा शांत दिसतोय. बहुतेकाला काय माहित नाही. सगळं ऐकून देखील, सगळं सगळं ऐकून देखील तो फक्त गालात हसला. तेवढ्यात मागणं एक बैल हंबरला, जोहटा झोपड्यात बसला. धन्यवाद.